मार्गशीर्ष महालक्ष्मी कथा. ऐश्वर्यशाली भद्रश्रवा राजा आणि राणी सुरतचंद्रिका यांचे राज्य सौराष्ट्रात होते. त्यांना 7 मुलगे आणि शांबाला ही मुलगी होती. महालक्ष्मीने त्यांची परीक्षा घेण्यासाठी वृद्ध स्त्रीचे रूप घेतले आणि राणीच्या महाली आली. राणीच्या दासीने वृद्धेची विचारपूस करून येण्याचे कारण विचारले. वृद्धेने तिला राणीचा पूर्वजन्म वृत्तांत सांगून तिला लक्ष्मी व्रताचा विसर पडलाय त्याची आठवण करून देण्यास आल्याचे सांगितले. दासीने व्रत विधी विचारले. वृद्धरूपातील श्रीलक्ष्मीनेही सांगितले आहे की मी सतत चांगल्या प्रयत्नांच्या फलात राहते. मी उद्योग स्वरूप समृद्धी आहे. धर्मात्मे, सत्सवादी, दातृत्वशाली लोकांकडे मी सदैव राहते. ज्यांची बुद्धी भ्रष्ट व जे माझा गैरवापर करतात, मला कोंडून ठेवतात त्या व्यक्तींचे घर सोडून मी जाते. ज्या घरात शांतता, प्रेम, मानवता, सुसंवाद आहे तेथे मी नित्यवास करते. जेथे शांती, दया, प्रेम, सलोखा, औदार्य असते तिथे मी सुखाने वास करते. हे ऐकल्यावर दासीने त्या वृद्धेस राणीच्या महाली आणले. सुरतचंद्रिकेने वृद्ध स्त्रीस म्हणजेच लक्ष्मीस अपमान करून घालवून दिले. ती वृद्धा परत जाताना तिला शांबाला भेटली. राजकन्येने तिची विचारपूस केली. लक्ष्मीने म्हणजेच त्या वृद्धेने तिला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्षातला पहिला गुरुवार. त्या दिवसापासून शांबालेने लक्ष्मीव्रत मनापासून केले. पुढे तिचा विवाह राजघराण्यात होऊन ऐश्वर्य लाभले. परंतु लक्ष्मीच्या कोपाने भद्रश्रवाचे राज्य वैभव जाऊन वाईट दिवस आले. एक दिवस भद्रश्रवा शांबालेकडे गेला. मुलीने पित्यास हंडा भरून धन दिले. परंतु घरी येताच लक्ष्मीच्या अवकृपेमुळे धनाचे कोळसे झाले. नंतर राणी सुरतचंद्रिका मुलीकडे राहाव्यास आली. तो शेवटचा गुरुवार होता. आईने मुलीबरोबर लक्ष्मीव्रत केले. भद्रश्रवाचे ऐश्वर्य परत मिळून त्यास राज्यपद प्राप्त झाले. त्यानंतर शांबाला पित्याकडे राहाव्यास आली असताना आईने तिला परत जाताना काही दिले नाही. तिचा मानसन्मान केला नाही. तेव्हा शांबालेने बरोबर थोडेसे मीठ घेतले. आपल्या घरी आल्यावर तिने स्वयंपाक अळणी केला. पतीने विचारले, माहेराहून काय आणलेस? तेव्हा पानात मीठ वाढून हेच राज्याचे म्हणजे जीवन समृद्धीचे सार मीठ आणल्याचे सांगितले.
तेव्हापासून श्यामबाला आणि तिचा पती लक्ष्मीच्या कृपेमुळे आनंदात राहिले. जितके वर्ष त्यांनी लक्ष्मीव्रत केले तितकी हजार वर्ष त्यांना सुखोपभोग मिळाले. व्रतविधी: पाटावर तांदूळ पसरून स्वस्तिक काढून त्यावर पाणी, पाचपत्री, तुळस, दुर्वा, सुपारी व 1.25 रुपया भरून कलश ठेवावा. लक्ष्मी स्वरूप नारळ ठेवून मनोभावे पंचोपचारी पूजा करावी. दर गुरुवारी उपवास करावा. कलह करू नये, मत्सर करू नये. प्रत्येक गुरुवारी असे 4 गुरुवार करून उद्यापन करावे. 7 सवाष्णींना बोलावून हळदी कुंकू, फळ आणि पोथीची प्रत द्यावी. गोड नैवेद्य करावा. गायीस नैवेद्य देऊन सर्वांनी भोजन करून दुसऱ्या दिवशी पूजा विसर्जन करावे. फलप्राप्ती, ऐश्वर्य, धनप्राप्ती, सुखसमाधान, समृद्धी आणि मृत्यूनंतर लक्ष्मी लोकप्राप्ती. आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर ही दिव्य अनुभूती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. मार्गशीर्षाचे हे गुरुवार तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याचा वर्षाव घडवोत. आपल्या Priya's Divine Shopping चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भक्ती, अध्यात्म आणि दिव्य कथा दररोज ऐकण्यासाठी. जय मा लक्ष्मी.